विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केला. या रक्तदानमध्ये पन्नास ते साठ जण रक्तदान दिले. यावेळी अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथील भालेराव वस्ती मधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे सालाप्रमाणे दरवर्षी रक्तदान शिबिर ठेवतात. यावर्षी विविध कार्यक्रम राबवून दुसऱ्या दिवशी भव्य मिरवणूक काढली जात आहे. अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे घेण्यात आलेल्या शिबिरामध्ये मंडळाचे कार्यकर्ते तसेच डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी संस्था यांच्या वतीने घेण्यात आलेला लायन्स ब्लड कंपाऊंड लॅबसह N N A B H accredited सोलापूरचे डॉक्टर आनंद वैद्य, जनसंपर्क अधिकारी रवी कोटा, तसेच अनुजा शिंदे मॅडम, राहुल मस्के, सतीश पुजारी, अध्यक्ष विष्णू गोविंद भालेराव, दत्तू भालेराव, शिवाजी भालेराव, अध्यक्ष श्रीकृष्ण भुताळे, रोहित भालेराव, आतिश भालेराव, गुलाब जमादार, बाबर डाले, नागेश कांबळे, विजय चव्हाण, पोलीस पाटील, तसेच सागर भालेराव, अतुल भालेराव, किसन कदम, प्रशांत खरटमल, गणपती खरटमल, गम राठोड, विषय विजय भालेराव, वृषाली भालेराव, प्रवीण भालेराव, सचिन भालेराव, संतोष जाधव, खाजपा भालेराव, अक्षय भालेराव, विजय भालेराव, विश्वजित भालेराव, अतिश विलास भालेराव, विश्वनाथ भालेराव व मो- तसेच मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्या शिबिरामध्ये भालेराव वस्ती, जेऊरवाडी, अक्कलकोट स्टेशन येथील उत्साहाने सगळ्या कार्यकर्ते जमा जमा होत आहेत आणि रक्तदानाचा एक संकल्प त्यांनी केलेला आहे. या रक्तदानामध्ये लोकांना त्या सामाजिक बांधिलकी जपण्याचा त्यांनी प्रयत्न चालू आहे. तर त्या निमित्तानं मोठं भव्य रक्तदान शिबिर ते आयोजित केलं आहे. आज वर्ष तिसरं आहे त्यांचं. नेहमीच ते आम्हाला या पद्धतीने रक्तदानाचा अ, संकल्प करतात आणि मोठ्या प्रमाणात रक्तदान देत असतात, कारण रक्त ही लागणारी गरज आहे. देणाऱ्यांची संख्या कमी आणि मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे. नेहमी आपण स- समाजामध्ये पाहतोय, डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर औषधाव्यतिरिक्त रक्- रक्ताची गरज पेशंटला असेल तर लिहून देतात आणि लोकांना जाऊन रक्तपेढीत त्याला रक्त- रक्ताची ग- गरज भागवण्यासाठी इकडे तिकडे हिंडावं लागतं त्यांना. तर ते व- विचार त्यांच्या डोक्यात आले आणि हे रक्तदान शिबिर त्यांनी आयोजित केलंय. रक्त, कारण मोठे मोठे आता आजकालच्या जीवनशैली बदलत चालली आहे. त्या जीवनशैलीमध्ये काय आलेलं आहे, मोठे ऍक्सिडेंट, काही आजारपणामध्ये रक्ताची गरज लागती आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्त लागतं. एखादा कार ऍक्सिडेंट झाला तर पंचवीस बाटल्या एकाच ग्रुपचे लागतात. त्यावेळेस मग न इलाजाने पेशंट, पेशंटच्या नातेवाईकांना वणवण हिंडावं लागतं. आणि ते विचार हे हे त्यांच्या मंडळाच्या मना मनात ते विचार आला की आपण असं जर काही केलं आणि समाजाशी आपण काहीतरी आपलं नातं जोडलं तर एक आपल्याला याचा पुण्य म्हणा, त्याचा एक आपल्याला जयंतीनिमित्त त्यांना एक अभिवादन म्हणा, अशा गोष्टी आपल्याला लाभ लाभदायक होतील म्हणून हे मोठं शिबिर आयोजन केलंय. तरी मी सगळ्या मंडळाला, मंडळाच्या कार्यकर्त्यांना, अध्यक्ष वगैरे सगळ्यांना मी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतर्फे धन्यवाद देतोय.
वस्ती आज महामानव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम या मंडळाचे आयोजक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांचं डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या वतीने मी आभार मानतो की त्यांनी ही संधी आम्हाला दिली. या ठिकाणी येऊन रक्तसंकलन करून एक सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल सर्वांना आभार. तसेच या महामानवांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा उल्लेख इतका मोठा आहे की ते आपण शब्दात सांगू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण शिकलोय खरं, संघटित झालोय खरं, पण संघर्ष कोणासोबत करतोय अजून आपल्या समाजाला थोडंसं अवघड झालेलं आहे. पण या परिस्थितीतही आपला समाज पुढेही जातोय आणि या सामाजिक बांधिलकीमध्ये रक्तदान करून आपण कुठेतरी कुणाची तरी गरज भागवतोय याचं भान आपण ठेवतोय, ही सगळ्यात कौतुकाची बाब आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा माझ्यातर्फे व डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी सोलापूर यांच्या वतीने सर्व अक्कलकोटवासियांना व तसेच सर्व देशवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण उत्सव आपण शांततेत आणि एक सामाजिक बांधिलकी जपत साजरा करूया आणि यापुढेही असंच रक्तदानाचं आयोजन करा व गरीब गरजू रुग्णांच्या मदतीला आपण यावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. वस्ती आज महामानव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम या मंडळाचे आयोजक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांचं डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या वतीने मी आभार मानतो की त्यांनी ही संधी आम्हाला दिली. या ठिकाणी येऊन रक्तसंकलन करून एक सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल सर्वांना आभार. तसेच या महामानवांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा उल्लेख इतका मोठा आहे की ते आपण शब्दात सांगू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण शिकलोय खरं, संघटित झालोय खरं, पण संघर्ष कोणासोबत करतोय अजून आपल्या समाजाला थोडंसं अवघड झालेलं आहे. पण या परिस्थितीतही आपला समाज पुढेही जातोय आणि या सामाजिक बांधिलकीमध्ये रक्तदान करून आपण कुठेतरी कुणाची तरी गरज भागवतोय याचं भान आपण ठेवतोय, ही सगळ्यात कौतुकाची बाब आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा माझ्यातर्फे व डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी सोलापूर यांच्या वतीने सर्व अक्कलकोटवासियांना व तसेच सर्व देशवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण उत्सव आपण शांततेत आणि एक सामाजिक बांधिलकी जपत साजरा करूया आणि यापुढेही असंच रक्तदानाचं आयोजन करा व गर गरीब गरजू रुग्णांच्या मदतीला आपण यावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जेवरवाडी व भालेराव वस्ती यांच्या महामं मंडळाकडून आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. खरंच एक कौतुकास्पद कार्य आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवून दिले, शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा, त्याच पद्धतीने लोकांना जनजागृती करण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केल्याबद्दल प्रथम महामंडळ जे मंडळ आहे त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या
रवी पोषया कोटा, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी जनसंपर्क अधिकारी. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करून मंडळाने एक स्तुत्य उपक्रम आयोजित केल्याबद्दल मी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या वतीने त्यांना अभिनंदन व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. असं उपक्रम दरवर्षी मागच्या तीन वर्षापासून ते करतात, यापुढेही त्यांनी कंटिन्यू करावं अशी मी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या वतीने शुभेच्छा आणि धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर आनंद शामराव वैद्य. मी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतर्फे आज सकाळी माननीय पूज्य बाबासाहेब आंबेडकरांना एक जयंतीनिमित्त आम्ही एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. ह्या शिबिरामध्ये भालेराव वस्ती, जेऊरवाडी, अक्कलकोट स्टेशन येथील उत्साहाने सगळ्या कार्यकर्ते जमा जमा होत आहेत आणि रक्तदानाचा एक संकल्प त्यांनी केलेला आहे. या रक्तदानामध्ये लोकांना त्या सामाजिक बांधिलकी जपण्याचा त्यांनी प्रयत्न चालू आहे. तर त्या निमित्तानं मोठं भव्य रक्तदान शिबिर ते आयोजित केलं आहे. आज वर्ष तिसरं आहे त्यांचं. नेहमीच ते आम्हाला या पद्धतीने रक्तदानाचा संकल्प करतात आणि मोठ्या प्रमाणात रक्तदान देत असतात, कारण रक्त ही लागणारी गरज आहे. देणाऱ्यांची संख्या कमी आणि मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे. नेहमी आपण समाजामध्ये पाहतोय, डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर औषधाव्यतिरिक्त रक्ताची गरज पेशंटला असेल तर लिहून देतात आणि लोकांना जाऊन रक्तपेढीत त्याला रक्ताची गरज भागवण्यासाठी इकडे तिकडे हिंडावं लागतं त्यांना. तर ते विचार त्यांच्या डोक्यात आले आणि हे रक्तदान शिबिर त्यांनी आयोजित केलंय. रक्त कारण मोठे मोठे आता आजकालच्या जीवनशैली बदलत चालली आहे. त्या जीवनशैलीमध्ये काय व्हायला आहे, मोठे ऍक्सिडेंट, काही आजारपणामध्ये रक्ताची गरज लागती आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्त लागतं. एखादा कार ऍक्सिडेंट झाला तर पंचवीस बाटल्या एकाच ग्रुपचे लागतात. त्यावेळेस मग न इलाजाने पेशंट पेशंटच्या नातेवाईकांना वणवण हिंडावं लागतं. आणि ते विचार हे त्यांच्या मंडळाच्या मना मनात विचार आला की आपण असं जर काही केलं आणि समाजाशी आपण काहीतरी आपलं नातं जोडलं तर एक आपल्याला त्याचा पुण्य म्हणा, त्याचा एक आपल्याला जयंतीनिमित्त त्यांना एक अभिवादन म्हणा, अशा गोष्टी आपल्याला लाभ लाभदायक होतील म्हणून हे मोठं शिबिर आयोजन केलंय. तरी मी सगळ्या मंडळाला, मंडळाच्या कार्यकर्त्यांना, अध्यक्ष वगैरे सगळ्यांना मी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतर्फे धन्यवाद देतोय.